नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुढचा भाग करंट अफेअर्ससाठी महत्त्वाचा, तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडी. जर आपण कंबाईनचा विचार केला तर आपल्याला करंट अफेअर्समध्ये मार्क येणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच उद्देशाने आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत, ज्यामध्ये आपण M P S C combine group B दोन हजार पंचवीसला जी एक्झाम होणार आहे त्यासाठी करंट अफेअर्सचाच एक महत्त्वाचा पार्ट म्हणून राष्ट्रीय घडामोडी आणि या विषयावर अपेक्षित प्रश्न बघणार आहोत. चालू घडामोडी हा घटक पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो मित्रांनो. आणि त्यातही जर आपण विचार केला तर राष्ट्रीय घडामोडीवर वारंवार दरवर्षी प्रश्न विचारले जातात. काही वर्षी दोन प्रश्न तर काही वर्षी तीन प्रश्न विचारले जातात. आणि आपण जर राष्ट्रीय घडामोडी करत आहोत तर त्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाचे विषय कोणते आहेत आणि त्यांची त तयारी कशी करायची यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. राष्ट्रीय घडामोडी मडा राष्ट्रीय घडामोडीचे महत्त्व आणि अभ्यासक्रमातील स्थान. तर राष्ट्रीय घडामोडीमध्ये कोणकोणते विषय येतात ते पाहूया. तर अभ्यासक्रमातील घटक आहेत मित्रांनो, राष्ट्रीय स्तरावरील महत्त्वाच्या घडामोडी, योजना, कायदे, पुरस्कार, संरक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञान, तसेच त्यासोबत क्रीडा यासारखी योजना, नवीन वैज्ञानिक शोध आणि नवकल्पना, त्यासोबत सिक्स जी आणि सायबर सुरक्षा संबंधित राष्ट्रीय धोरणे, पुरस्कार, सन्मान आणि राष्ट्रीय पुरस्कारमध्ये भारतरत्न, पद्म पुरस्कार हे महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्याचसोबत आज आपण बघणार आहोत की या जे राष्ट्रीय घडामोडी आहेत त्याच्यावर जे क्वेश्चन आलेले आहेत ते बघणार आहोत आणि कोणत्या वर्षी किती क्वेश्चन आलेले आहेत आणि त्यांचा अभ्यास आपल्याला कोणत्या अँगलनं करायचं हे बघणार आहोत मित्रांनो. याचसोबत मित्रांनो, जे की केंद्र सरकारमार्फत मार्फत चालू वर्षातील गठीत समिती आहेत, एखादी समिती झाली असेल त्या समितीचे सदस्य, अध्यक्ष आणि ती कशासाठी झाली आहेत हे करणं महत्त्वाचे. आता बजेटमधील विविध उपक्रम, जे की बजेट आपण येतो त्या त्याची थीम आणि स्कीम वगैरे करणं महत्त्वाचे आहेत. जसे सुप्रीम कोर्टचे विशेष निर्णय, जर सी जे आयची एखाद्या निवड किंवा नियुक्ती झाली असेल तर ते पण करणं महत्त्वाचे आहे. जसे की वंदे भारत, बुलेट ट्रेन आणि वेगवेगळे रेल्वे स्थानके, पूल, बोगदा यांचे जे नवनवीन प्रकल्प उभे राहतात ते मित्रांनो. आणि जर कोणती जर पहिली गोष्ट झाली असेल तर ते पण करणं महत्त्वाचं आहे. आता विविध पोर्टलमध्ये मित्रांनो आपल्याला ॲप वगैरे करता येतील, जे की नवीन ॲप झालेले आहेत किंवा कोणत्या विधानसभेने ट्रान्सलेटर दिलं असेल तर ते मित्रांनो. त्यासोबत केंद्र सरकारचे विविध उपक्रम, मोहिमा या हा खूप वास्ट आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला पी वाय केच्या ओरिएंटेडच करावं लागेल, जेणेकरून आपला टाईम वाचेल आणि मार्कच्या योग्य दिशेने आपला अभ्यास पण होईल. त्यासोबत केंद्र शासनाचे विविध अहवाल अहवाल नीती आयोग या सर्व बाबी आपल्याला करणं खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. मित्र मित्रांनो, आता आपण बघणार आहोत मित्रांनो आता आपण बघणार आहोत कंबाईन ग्रुप बी आणि सी दोन हजार तेवीसचा करंट अफेअर्ससाठी आलेले पंधरा क्वेश्चन आणि त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत राष्ट्रीय घडामोडीसाठी आलेले क्वेश्चन. तर मित्रांनो, पहिलाच क्वेश्चन आहे की भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? हा राष्ट्रीय घडामोडीवर एक क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन तो म्हणजे मित्रांनो, भारतातील सोन्याचे पहिले ए टी एम कोणते आहे? हा एक दुसरा क्वेश्चन झाला मित्रांनो. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन असा आहे की किसान रथ किसान रथ त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन जर झाला मित्रांनो तो म्हणजे अखिल भारतीय राजभाषा परिषद. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो, कोविड नाईन्टीनचा पहिला रुग्ण कुठे सापडला भारतात? तर आपण जर बघितले तर याच्यातून जवळपास दोन क्वेश्चन हे पहिले आहेत मित्रांनो आणि त्याच्यानंतर बाकीचे क्वेश्चन हे त्या घडलेल्या घडामोडीनुसार आहेत. तर जवळपास मित्रांनो दोन हजार तेवीसच्या कंबाईन ग्रुप बी आणि सीच्या पेपरमध्ये पाच क्वेश्चन आलेले आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा पेपर आहे मित्रांनो तो म्हणजे कंबाईन ग्रुप बी दोन हजार बावीस करंट अफेअर्ससाठी आलेले पंधरा प्रश्न. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आपण बघणार आहोत राष्ट्रीय घडामोडीवरचा, तो म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसचा. आणि त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे माय सी जी एस ॲप हे ॲप रिलेटेड आहे, जे की आपण आधीच सांगितलं आहे की ॲप पण करावं लागतात किंवा नवीन काही विकसित केलं असेल तर त्या फील्डमध्ये किंवा सायंटेकमध्ये तर ते पण करावं लागते. आणि र आर व्ही रवींद्रन ही समिती मित्रांनो. त्यासोबत पुढचा प्रश्न आहे पशुधन गणना. तर आपण जर बघितले तर आपल्याला जवळपास पाच क्वेश्चन या पेपरमध्ये विचारले आलेले आहेत मित्रांनो, ते पण फक्त राष्ट्रीय घडामोडीवर. तर राष्ट्रीय घडामोडी विषय हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो आणि तो आपल्याला तेवढ्याच डीपमध्ये करावं लागते जेवढे की आयोगाने पी वाय क्यू दिलेले आहेत त्या रिलेटेड आपण ते करणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा पेपर आहे मित्रांनो तो म्हणजे कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकवीसचा. याच्यामध्ये पहिलाच क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो राष्ट्रीय घडामोडीवर, तो म्हणजे राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभाग. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे एड्स नियंत्रण विभाग. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला इथे दोन क्वेश्चन आलेले आहेत या पेपरमध्ये, जे की कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकवीसला आहे. आता आपण पुढचा paper M P S C combine group B दोन हजार एकवीस या पेपरमध्ये पण मित्रांनो पहिलाच क्वेश्चन आलेला आहे तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडीवर की संयुक्त राष्ट्र उच्चस्तरीय सल्ला सल्लागार मंडळ भारतीय अर्थतज्ञांची निवड झालेली आहे ते विचारले आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे की माय पॅड माय राईट हा उपक्रम कोणी राबवलेला आहे?
त्याच्यानंतर समोरचा जो की राज्य घडामोडी या राष्ट्रीय घडामोडीमध्येच येतात मित्रांनो, त्याचमध्ये आपल्याला तो पॉईंट कव्हर करावा लागतो. त्यामध्ये कोपर महसी मासा विचारलेला आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितल्या तर समोर आहे मित्रांनो तो म्हणजे आशियातील सर्वात लांब हायस्पीड ट्रॅक कोणत्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे, त्याच्यावर हा क्वेश्चन आलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा पुढचा प्रश्न आहे की I L G M S portal कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेले आहेत. तर या पेपरमध्ये जवळपास मित्रांनो आपल्याला पाच क्वेश्चन आलेले आहेत, ते की पंधरापैकी पाच क्वेश्चन आलेले आहेत मित्रांनो आपल्याला ते राष्ट्रीय घडामोडीवर बघायला मिळतात. पुढचा पेपर आहे मित्रांनो तो म्हणजे कंबाईन ग्रुप बी दोन हजार वीसचा. तर त्याच्यात आपण बघणार आहोत राष्ट्रीय घडामोडीसाठी किती प्रश्न आलेले आहेत. तर महाराष्ट्र घडामोडीवर एक आहे मित्रांनो तो म्हणजे अखिल भारतीय नाट्य संमेलन स्थळवर्ष आणि संमेलन संमेलनांचे अध्यक्ष याच्यावर क्वेश्चन आलेला आहे, तो म्हणजे जोड्या जुळवा या प्रकारमध्ये. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो राष्ट्रीय घडामोडी भारतातील ई कचरा त्या रिलेटेड आलेला आहे. आणि त्याच्यानंतर समोरचा आहे मित्रांनो जो की आपणास बघण्यास मिळतो ते म्हणजे एकशे तीनवी घटना दुरुस्ती. आपण आधीच व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितले आहे की घटना दुरुस्त्या कराव्या लागतात किंवा नवीन फायदे जर नवीन कायदे जर झाले असतील तर ते पण करावे लागतात. त्यासोबत मित्रांनो एखादी योजना सुरू झाली असेल तर त्या पण आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या की केंद्र सरकारनं ज्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्यात आपण बघितलं होतं की आयुष्यमान भारत योजना ही ही योजना पण आपल्याला महत्त्वाची आहे. त्यासोबत सरकारी योजना खाली दोन विचारण्यात आल्या, त्या म्हणजे इम्प्रिट टू योजना आणि बाबासाहेब आंबेडकर स्वआधार योजना. तर हे सर्व पॉईंट मित्रांनो आपल्याला राष्ट्रीय घडामोडी करणं खूप महत्त्वाचं आहे. जर हे केले तर आपल्याला किमान दोन ते तीन क्वेश्चन बरोबर येऊ शकतात. त्यानंतर पुढचा पेपर आहे मित्रांनो तो म्हणजे कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकोणीसचा. याच्यामध्ये पहिलाच क्वेश्चन आपल्याला बघण्यास मिळतो तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडी आणि पर्यावरण या विषयावर आलेला आहे. तो म्हणजे जागतिक कार्बन उत्सर्जनात भारताचा मोठा सर्वात जास्त वाटा आहे, तर किती वा वाटा आहे त्या रिलेटेड हा क्वेश्चन आला आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे की मित्रांनो महिला बालविकास मंत्रालयाने सुरू केलेले ऑनलाईन पोर्टल. आणि त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडीवरच आलेला आहे आणि तो म्हणजे पेन्सिल ऑनलाईन पोर्टल या विषयावर आलेला आहे. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो जो की आंतरराष्ट्रीय घडामोडीवर आपल्याला दोन तीन तीन क्वेश्चन दिसतात. आणि त्याच्यानंतर राष्ट्रीय घडामोडीवरचा क्वेश्चन आहे की साहित्य अकादमीची स्थापना कधी करण्यात आली. त्याच्यानंतर समोरचा एक राष्ट्रीय घडामोडीचाच भाग म्हणजे राज्य घडामोडी, त्याच्यामध्ये असं विचारण्यात आलेलं आहे की स्त्रियांना मोफत इंजेक्टेबल गर्भनि निरोधक प्रदान करणारे पहिले राज्य कोणते? जर जे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे मित्रांनो, जे की पहिले होतात आणि त्याच्यानंतर एखादा महत्त्वाचा कायदा जो की महिला रिलेटेड असतील किंवा एखादा नवीन ॲप जो की त्या फील्डमध्ये बदल करणारा असेल किंवा एखादी योजना जी की किसान रिलेटेड म्हणजे शेतकऱ्यांसोबत रिलेट करत असेल तर त्या सर्व करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे.
त्यानंतर पुढचा पेपर आहे मित्रांनो, तो म्हणजे कंबाईन ग्रुप बी दोन हजार अठराचा. त्याच्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय घडामोडी विचारण्यात आलेली आहे. ती म्हणजे पहिली घडामोडी अशी आहे की कैलास मानसरोवर यात्रा या या रिलेटेड हा क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडी, ते म्हणजे मी टू हे सोशल मीडिया मोहीम कोणी राबवली होती. त्याच्यानंतर समोर आपण बघितलं तर योजना जे की महत्त्वाची आहे, के सी आर किट योजना किंवा सरकारी योजना झाल्या, तर या सर्व योजना आणि आपण आधीच सांगितलेलं होतं मित्रांनो व्हिडिओमध्ये की सुरुवातीला की ज्या पण संरक्षण घडामोडी आहेत किंवा विज्ञान तंत्रज्ञानामध्ये झालेले नवनवीन जे बदल आहेत ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर इथं हा क्वेश्चन असा आलेला आहे की अग्नी फाईव्ह मिसाईल रेंज त्या रिलेटेड, म्हणजे हा संरक्षणच्या रिलेटेड हा क्वेश्चन आलेला आहे. तर या पद्धतीने जर आपण अभ्यास केला मित्रांनो पी वाय क्यू बघून तर नक्कीच शंभर टक्के आपल्या. यानंतर पुढे आपण बघणार आहोत मित्रांनो ते म्हणजे वेगवेगळ्या एक्झामसाठी आलेले राष्ट्रीय घडामोडीवरचे प्रश्न. तर पहिला क्वेश्चन आहे की C G S S app launch, तर हा ॲप रिलेटेड आहे आणि त्याच्यासोबत खाली त्याचे मंत्रालय दिलेले आहेत. म्हणजे आपण आधीच सांगितलं होतं की ॲप हे महत्त्वाचे आहेत, तर हे हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो ॲपवर. त्यानंतर समोरचा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, तो म्हणजे राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या एन सी आर डी सेवा बालकाची गुन्ह्याची माहिती. तर जी माहिती आहे मित्रांनो ती एन सी आर डी राष्ट्रीय गुन्हे विभागाच्या नोंदणी अहवालानुसार म्हणजे बालकासंबंधित हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, तो राष्ट्रीय घडामोडीमध्ये विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे एड्स नियंत्रण विभाग म्हणजे नॅको एड्स नियंत्रण संघटना ही त्या रिलेटेड हा क्वेश्चन विचारण्यात आला. त्याच्यानंतर विचारलेला मित्रांनो, भारत शासनाने सुरू केलेले ई चरक ई चरक नावाचे पोर्टल कशा संदर्भित आहे? तर आपण आधीच बघितलेलं आहे मित्रांनो की पोर्टल, ॲप किंवा योजना जे शेतकरी रिलेटेड आहेत ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे पशुधन गणना दोन हजार एकोणीसनुसार महाराष्ट्राचा, म्हणजे हा महाराष्ट्र राजकीय घडामोडीमध्ये येतो मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला कितवा क्रमांक आहे तो विचारलेला आहे महाराष्ट्र राज्यात. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे अग्नी फाईव्ह बॅलिस्टिक क्षेप क्षेपणास्त्राची लक्षवेधी क्षमता किती आहे? हा मित्रांनो आपल्याला संरक्षण या रिलेटेड हा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो, तो म्हणजे राष्ट्रीय घडामोडीमध्ये. नंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे ओमिक्रॉन प्रकार शोधणार भारतातील पहिले पहिले महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर नंतर ते की T P C R kit ओमिश्वर हे कोणत्या कंपनीने विकसित केले? तर आपल्याला हा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे मित्रांनो राष्ट्रीय घडामोडीमध्ये. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे कोणत्या तंत्रज्ञान प्लॅटफॉर्मने जागरूक वोटर मोहीम सुरू केलेली आहे? तर हा क्वेश्चन पण आपल्याला राष्ट्रीय घडामोडी अंतर्गत पाहण्यात. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे मीटू हे सोशल मीडियावरील अभियान कशाशी संबंधित आहे? तर आपण आधीच बघितलं मित्रांनो, ॲप झाले किंवा कोणत्या योजना झाल्या आणि संरक्षण घडामोडी मित्रांनो हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे महाराष्ट्र रिलेटेड, म्हणजे हा राजकीय घडामोडी येते राजकीय घडामोडीमध्ये येते मित्रांनो. तर आपल्याला हे राष्ट्रीय घडामोडी आणि राजकीय घडामोडी अंतर्गत करावं लागतात.
त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तो म्हणजे साहित्य अकादमीची स्थापना ही कोणत्या वर्षी झालेली आहे किंवा याच्यावर आपल्याला मल्टिपल ऑप्शनमध्ये हा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. त्याचे मुख्यालय कुठे आहे किंवा किती भाषांना मान्यता दिलेली आहे किंवा तिचा कायदा कोणता आहे किंवा ती कधीपासून सुरू झाली, ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असण्या खूप गरजेच्या आहेत मित्रांनो. समोरचा प्रश्न आहे की पेन्सिल हे पोर्टल पोर्टल पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हा प्रश्न मित्रांनो जो की मुंबई शहरासंबंधी आहे, म्हणजे हा राजकीय घडामोडीमध्ये येतो मित्रांनो. तर मुंबई शहराविषयी आपल्याला वेगवेगळे त्याचे मुंबई बिबट्यांचे अधिवास केंद्रस्थानी असलेले पहिले जगातील एकमेव शहर आहे. त्याच्यानंतर चार प्रमुख नद्या जे की हे मुंबईबद्दल विचारलेलं आहे मित्रांनो आणि हे मल्टिपल ऑप्शनमध्ये दिलेलं आहे आणि त्यापैकी आपल्याला कोणते असत्य किंवा सत्य हे विधाने ओळखायला येतात किंवा खाली पण ते चार ऑप्शन तयार करून आपल्याला असा क्वेश्चन येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो तो म्हणजे कोणत्या राज्य स्त्रियांना मोफत मोफत इंजेक्टेबल गर्भनिरोधक प्रदान करणारे पहिले राज्य? तर पहिले ज्या घटना आहेत त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे घटना दुरुस्ती, जे की आपण आधी सांगितलेलं आहे, जे नवीन कायदे होतात किंवा घटना दुरुस्त्या होतात किंवा काहीतरी बदल होते ते सर्व आपल्यासाठी करणे खूप महत्त्वाचे आहे. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे कैलास मानसरोवर यात्रा संबंधित पुढीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? तर यामध्ये आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत आणि त्यामध्ये सत्य विधान कोणते विचारलेले आहे. तर असाच क्वेश्चन आपल्याला येऊ शकतो आणि खाली त्याचे पर्याय पण येऊ शकतात मित्रांनो. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे भारतातील पहिल्या सोन्याच्या ए टी एमचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? हा असा क्वेश्चन आपल्याला राष्ट्रीय घडामोडीमध्ये येऊ शकतो मित्रांनो. आणि आपल्याला ज्या पहिल्या वाहिल्या घटना आहेत त्या सर्व कराव्या लागतात, त्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये न्यायमूर्ती आर व्ही रवींद्रन समिती खालीलपैकी कोणत्या उद्देशासाठी नेमलेली आहे? तर त्याचे ऑप्शन बघू शकता आपण, I P L spot fixing घोटाळा, पेगासस, आधार कार्ड धोरण समिती किंवा यापैकी नाही. यापैकी नाही उत्तर हा अशा क्वेश्चनमध्ये राहत नाही मित्रांनो, कारण त्यांना उत्तराची अपेक्षा असते, त्याच्यामुळे ते आपल्याला वरील तीन ऑप्शन दिले आहेत त्याच्यापैकी एक उत्तर असू शकतो. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे महिला व बालविकास मंत्रालयाने कोणते ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे ज्यामुळे केंद्र सरकारच्या महिला कर्मचाऱ्यांना कामाच्या ठिकाणी लैंगिक शोषणाची तक्रार करता येईल? यामध्ये जर ऑप्शन बघितले तर आपण सगळे महिला रिलेटेड, जसे की she power, she protect, she box किंवा फेम बॉक्स, हा तर कट होतो मित्रांनो. तर जे नवीन पोर्टल आहेत किंवा नवीन ॲप आहेत मित्रांनो, जे की शेतकरी आणि महिला रिलेटेड किंवा ते आपल्याला करणं खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. पुढचा क्वेश्चन आहे की दोन हजार वीसमधील लॉकडाऊन दरम्यान कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने कृषी उत्पादन सुलभ वाहतुकीसाठी कोणते मोबाईल ॲप्लिकेशन? तर हा ॲप्लिकेशनवर क्वेश्चन आलेला आहे.
पुढचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे दोन हजार वीस बावीसमध्ये राज आयोजित अखिल भारतीय राजभाषा परिषदेचे यजमानपद शहर कोणते होते, असा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. समोरचा क्वेश्चन आहे मित्रांनो तो म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसबाबत कोणते विधान चुकीचे आहे किंवा याच्या जागी आपल्याला सत्य विधान पण विचारू शकतात मित्रांनो. पुढचा क्वेश्चन असा आहे की अखिल भारतीय नाट्य संमेलन संदर्भातील स्थळ, वर्ष व संमेलन अध्यक्ष यांच्या योग्य क्रम असणारा पर्याय निवडायचा आहे. तर आपल्याला मागील दोन तीन वर्षाचे, किमान दोन वर्षाचे तरी आपल्याला संमेलनाचे अध्यक्ष वगैरे किंवा त्यांचं जे स्थळ आहे मित्रांनो ते माहिती असलं पाहिजे. यानंतर समोरचा क्वेश्चन आहे की कोविड नाईन्टीन महामारीचा पहिला रुग्ण, हा पण जी पहिली घटना आहे त्याच्यावर आलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण आज जे की राष्ट्रीय घडामोडी आहे मित्रांनो त्याच्यावर आलेले सगळे पी वाय क्यू बघितलेले आहे. आणि पी वाय क्यू बघण्याचा कारण हाच आहे की मित्रांनो की आपल्याला नेमकी कोणत्या घटना करायच्या आहेत, कोणत्या पॉईंटवर जास्त फोकस करायचा, म्हणजे आपल्या एक्झामला कसे क्वेश्चन विचारले जातात आणि आपण कसे मार्क जास्त वाढवू शकतो, जे की वारंवार आपले क्वेश्चन चुकतात ते आपण कसे बरोबर आणू शकतो, या सर्व गोष्टीसाठी पी वाय क्यू करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पुन्हा भेटूत मित्रांनो उद्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून पण टाका, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ येतात ते तुम्हाला बघण्यास सोपं जाईल.